एकवीस वर्षांपासून दिंडोरी रोडवरील जय शिवराय मित्रमंडळ यांच्या वतीनं शिवजन्मोत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात येतो. मात्र यंदाच्या वर्षी शिवजन्मोत्सव शिवसेना विधानसभेचे संघटक विशाल कदम यांनी आगळ्या वेगळ्या उपक्रमाने साजरा केला आहे. शिवजन्मोत्सवाच्या निमित्तानं शिवकालीन शस्त्र आणि ऐतिहासिक नाण्यांचं प्रदर्शन भरविण्यात आलं होतं. शहरातील अनेक शाळांच्या विद्यार्थ्यांनी या ऐतिहासिक शिवकालीन शस्त्र प्रदर्शनाचा लाभ घेतला. या प्रदर्शनामध्ये वाघनखे, भवानी तलवार, दानपट्टा, चिलखत, जिरेटोप, तलवार, भाला, कट्यार, अंकुश, खंजीर अशा एक ना अनेक शस्त्रे पाहण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच शिवकालीन नाणी, होण, मुद्रा, शिवराई अशा विविध प्रकारची नाणी शिवप्रेमींसाठी प्रदर्शनात उपलब्ध होतील.
पण अ, काही दिवसांपूर्वी मला एकाने संकल्पना सांगितली की बुवा आपण असं जे म्हणजे आमचे छोटे बंधू, तर दादा, जर का आपण असं प्रदर्शन वगैरे ठेवलं तर आपल्याला लोकांना काहीतरी ज्ञान पण वाटतंय. मी म्हटलं, ही संकल्पना खूप चांगली आहे आणि मी माझ्या शिवजयंतीचं पूर्ण अ, पहिले मोठी जी ज्या प्रकारे मी शिवजयंती करत होतो, म्हणजे माझी त्याची पूर्ण तयारी झालेली असताना मग नंतर मी ती थांबवली आणि त्यानंतर मी हे प्रदर्शन आयोजित करण्याचा निर्णय घेतला. आणि मला खरं सांगेल की वाटलं नव्हतं की एवढ्या मोठ्या प्रमाणात मला प्रतिसाद भेटेल. काल अक्षरशः रात्री, तुम्ही पण होते, काल रात्री अक्षर साडे अकरा वाजेपर्यंत लोक लाईनीत उभे होते आणि सर्वजण आपल्या मुलाबाळांसहित, आपल्या आई वडिलांसहित इथं उपस्थित होते आणि सर्वजण या पूर्ण मार्ग आपल्या प्रदर्शनाचा पूर्ण आनंद लुटत होते. हे बघून म्हणजे मला आता असं वाटायला लागलं की याच्या पुढे जो ढोल ताशाचा जो गजरा राहतो तो कुठेतरी नाहीसा करून आणि ज्ञान जे आपल्या महापुरुषांनी जे काही ज्ञान आपल्याला दिलेलं आहे ते आपण लोकांपर्यंत किती मोठ्या प्रमाणात आपण पोहोचवू शकतो, त्याचा प्रयत्न मी याच्या पुढे करत राहील.
या प्रसंगी जय शिवराजे मित्रमंडळ, सुरंजन बहुउद्देशीय संस्था, विशाल कदम, अमोल कदम, स्वाती पाटील, माधुरी पाटील, कयेश शेख, अमित पाटील, शिवनाथ कानडेकर, कल्पेश पाटील, मोहन पाटील, राणू चौधरी, माधव चारोस्कर आदी उपस्थित होते. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.